Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला गावातील महात्मा गांधी चौकात आज दिनांक दोन ऑक्टोबर रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंती व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने या दोन महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. हा अभिवादन सोहळा पैलवान राहुल मुरलीधर मते यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला गावातील नागरिक, कार्यकर्ते, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी माननीय जिल्हा परिषद सदस्य विलास अण्णा मते पाटील, सौ अनिताताई इंगळे, मनसे खडकवासला विभाग प्रमुख विजय मते, मनसे खडकवासला विधानसभा सरचिटणीस अतुल मते, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस आनंद मते, बारामती लोकसभा मतदारसंघ उपाध्यक्ष सुरेश मते, खडकवासला गाव तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष शांताराम मते, हवेली तालुका माजी अध्यक्ष संदीप मते, मनसे नेते शिवाजी मते, ज्येष्ठ गांधीवादी कार्यकर्ते Sahebrao Mate, Dilip Mate, P M P M L pass विभाग प्रमुख विकास मते, सकाळ उद्योग समूहाचे तुळशीदास मते, शंकरराव वांजळे, आप नेते हबप रमेश मते आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली. तसेच श्रीमती आशाबाई मते, श्रीमती शारदा मते, कालिदास मते, गोपाळ मते, चंद्रकांत मते, सुदाम गोरे यांच्यासह गावातील विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच बहुसंख्येने महिला भगिनी सहभागी झाल्या. कार्यक्रमात मान्यवरांनी आपले विचार व्यक्त करताना महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जीवनातील साधेपणा, अहिंसा, सत्याग्रह, आत्मनिर्भरता व स्वच्छतेचा संदेश आजच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची गरज असल्याचे सांगितले. त्यांच्या विचारांचे मोल आजच्या समाजात अधिक अधोरेखित करण्याची आवश्यकता असल्याचे प्रतिपादन करण्यात आले. या अभिवादन सोहळ्यामुळे खडकवासला ग्रामस्थांना गांधीजींच्या विचारांची व शास्त्रीजींच्या कर्तृत्वाची पुनःस्मृती झाली. गावकऱ्यांनी या निमित्ताने समाजहितासाठी कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला.
खडकवासला गावामध्ये राष्ट्रपिता महात्माजी गांधी, त्याचप्रमाणे भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूरजी शास्त्री यांची जयंतीनिमित्त आज आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. आपणा सर्वांना माहीत आहेच, पंधरा अकरा एकोणीसशे पंचेचाळीस साली राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी ज्या कालखंडामध्ये देशाचं स्वातंत्र्य मिळावं म्हणून संपूर्ण भारतभर इंग्रज हटाव, भारत देश स्वातंत्र्य बनाव ही घोषणा दिली व संपूर्ण देशभर ते आपलं भारताचं स्वातंत्र्य मिळविण्यासाठी संपूर्ण भारत देशवासियांना प्रेरित करत होते. त्याच कालखंडामध्ये पंधरा अकरा एकोणीसशे पंचेचाळीस रोजी आपल्या ऐतिहासिक खडकवासला गावामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी या ठिकाणी आपल्या याच ठिकाणी आले होते व याच आपल्या चौकामध्ये, की ज्या चौकाचं नाव आपण सर्वांनी महात्मा गांधी चौक म्हणून ठेवलेलं आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.